रक्तदान हेच श्रेष्ठदान. वैराग येथील रक्तदान शिबिरामध्ये 101 ब्लड बॅगेंचे कलेक्शन. ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व भारत देशामध्ये 75,000 ब्लड बॅगांच्या संकलनासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. एक आपत्कालीन सामाजिक नैतिक गरज डोळ्यासमोर ठेवून हा भव्य दिव्य उपक्रम वैराग केमिस्ट असोसिएशनने हाती घेतला आहे. या उपक्रमामध्ये वैरागमधील नागरिकांच्या प्रतिसादाने 101 ब्लड बाटलीचे संकलन करण्यात आले. या उपक्रमामध्ये वैरागमधील सर्व मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य यांचे सहकार्य लाभले.
आमचं मेडिकल असोसिएशन AIOCDA MCDA अध्यक्ष श्री जगन्नाथजी आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त देशव्यापी महा रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी आमचा छोटासा खात्याचा वाटा वैराग असोसिएशन संघटनेचा आज आम्ही घेत आहोत.